श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.
माझ्याकडे एक काल कॉलेजची मुलगी आली होती, त्या ती मला म्हटली की माझ्या ड्रेसवर कुठेच इयरिंग मॅचिंग मिळत नाही आहे, तर काय करू काकू? तेव्हा मी म्हटलं की तुझ्या एका ड्रेसचा का कापडाचा तुकडा असेल तर तो आणून दे. मग त्या तिने छोटासा तुकडा माझ्याकडे आणून दिला. मग मी त्याचे छोटे छोटे दोन तुकडे केले. मग मी त्याच्या छोट्या दोन पट्ट्या काढल्या आणि त्याला आपण जशी नाडी शिवतो ब्लाऊजची तशी प्रकारे मी त्याला शिलाई मारली. माझ्याकडे मशीन घरी उपलब्ध नव्हती, त्यामुळे मी काय केलं, हातावरतीच त्या पट्टीला टाके घेतले आणि ती पट्टी उलटी सुई घालून परत सरळ त्या नाडीला करून घेतले. अशी छोटीशी नाडी मी तयार करून घेतली. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे टाके घालत आहे. त्याला पूर्णपणे लॉक केलं आणि नाडीत सुई उलटी घालून पूर्णपणे ती नाडी सरळ करून घेतली. माझ्याकडे एक छोटी रिंग होती, जे रि जे इयरिंग्सचे आपण कानातले बनवतो अशी रिंग्स होती. त्यामध्ये मी पहिल्यांदा मणी मण्यावरती जी कॅप बसवतात ती बस टाकली, पुन्हा एक मोती ओवून घेतला आणि पुन्हा एक कॅप ओवून घेतली. असं दोन तीन वेळा केलं. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे करत आहे. आणि जी मगाशी जी नाडी बनवली होती त्याच्याकडेचे जे धागे होते ते कडेने कापून टाकले आणि ती नाडी त्याच्यामध्ये पूर्णपणे ओवून घेतली. तुम्ही पाहू शकता. आणि पो परत एक पालती कॅप टाकली, पुन्हा एक सरळ कॅप टाकून त्याच्यावर मोती ओवून घेतला. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे करत आहे ती. आजच्या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला इयरिंग्स करून दाखवत आहे ती तुम्हाला कशा प्रकारे वाटली ते तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवायला न विसरू नका. नंतर मी या सुई धागे निघू नयेत म्हणून याला सुईने टाके मारून घेतले आणि याच्यावरती आपण फॅब्रिक ग्लूने ती कॅप चिकटवून टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे धाग्याने पॅक करत आहे ते.
माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर बाईचं टॅलेंट या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता मी दुसऱ्या साईडलाही तसंच धाग्याने पूर्णपणे पॅक करून घेणार आहे, जेणेकरून त्या कापडाचे धागे निघू नयेत बाहेर, म्हणून आपल्याला पूर्णपणे पॅक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे मी पॅक केले आहे. राहिलेले धागे छोटे छोटे कट करून काढायचे आहेत. नंतर मी ह्या धाग्यावरती फे फॅब्रिक ग्लू लावणार आहे आणि जी साईडची थोडीशी जवळची जी कॅप आहे ती त्यावरती चिकटवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे मी त्याच्यावरती कॅप चिकटवून घेतलेले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारच्या इयरिंग्स पाहून तर ती मुलगी खूपच खुश झाली, तिला खूप खूप आवडल्या इयरिंग्स.